नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. आज एक समांतर आरक्षण किंवा ज्याला पॅरलल रिझर्वेशन या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आणि तो आजचा जो विषय आहे तो म्हणजे हिली एरिया रिझर्वेशन. महाराष्ट्र राज्यामध्ये जे एकूण आत्तापर्यंत असणारे संपूर्ण 31 कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये, मग त्याच्यामध्ये MBBS आणि गव्हर्नमेंट BAMSमध्ये हिली एरियाचं रजिस्ट्रेशन आहे, रिझर्वेशन आहे सॉरी, ज्याला आपण हिली एरिया रिझर्वेशन किंवा डोंगरी विभाग आरक्षण असं म्हणतो. बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये सारे प्रश्न येत असतात, त्या संदर्भात आज आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. फक्त हे जे रिझर्वेशन आहे ते फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये MBBS सीटसाठीच अवेलेबल आहे. प्रायव्हेट किंवा डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये रिझर्वेशन नाही. MBBSच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये हे जे आहे ते पॅरलल रिझर्वेशन किंवा समांतर आरक्षण हे 3% असतं. म्हणजे दरम्यान 100 सीटसाठी 3 सीट किंवा 250 सीट असतील तर 7.5 म्हणजे 8 सीट, 200 सीटचं कॉलेज असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 6 सीट्स पॅरलल रिझर्वेशन मध्ये मिळत असतं. हे हॉरिझॉन्टल किंवा व्हर्टिकल रिझर्वेशन नसल्यामुळे याचं जे मेरिट आहे ते कदाचित आपल्या रुटीनमध्ये सामान्य मेरिटपेक्षा किंवा कॉमन मेरिट जे जनरलचं असेल त्याच्यापेक्षा त्याच्या त्याच्या कॅटेगरीमध्ये ते थोडं हायर साईडनं सुद्धा कधी कधी पाहायला मिळतं. म्हणजे एखाद्या कॉलेजचं हिली एरियाचं रिझर्वेशनचं जे कट ऑफ आहे तो कट ऑफ जर 582 असेल तर हिली एरियाचं जर 582 असेल तर त्याचा कॉमनचा कदाचित 580 सुद्धा असू शकतो, पण तरीही याचं नुकसान होत नाही, 100% फायदाच होऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण हे हिली एरियामधून झालेलं आहे किंवा त्यांचं वास्तव्य हे हिली एरियाच्या तालुक्यामध्ये आहे, म्हणजे डोंगरी विभागाच्या तालुक्यामध्ये ज्यांचं वास्तव्य आहे, अशा राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी MBBSच्या गव्हर्नमेंट सीटमध्ये 3% पॅरलल रिझर्वेशनचं आपल्याला लाभ घेता येऊ शकतो. या लाभ घेण्यासाठी आपलं वास्तव्य हे 10वी आणि 12वी किंवा 10वी आणि 12वी किंवा 12वी दोन्हीपैकी, म्हणजे 10वी तरी फक्त असावं किंवा 12वी तरी फक्त असावं किंवा दोन्ही ह्या डोंगरी भागामध्ये आपलं वास्तव्य असलं पाहिजे. एकतर तुमचं वास्तव्य डोंगरी भागामधून असलं पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने येतो.
या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वेळा असं माहिती लक्षात येते किंवा ह्या आरक्षणामध्ये कधी कधी कट ऑफ हा जनरल कट ऑफपेक्षा थोडंसं हायर साईडनं सुद्धा पाहायला मिळतो, पण तरी पण तुमचं नुकसान होत नाही. तुमचं जरी हिली एरियाचा कट ऑफ जे हायर साईडनं असेल तर तरीसुद्धा तुमचा जनरलमधून सिलेक्शन होत असतं. परंतु कधी कधी हिली एरियाचं जे काही रिझर्वेशनचा कट ऑफ आहे तो खालच्या साईडनं असतो, थोडा लोअर साईडनं असतो, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिट होतो. ह्या हिली एरियामध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंटच्या पॅरलल 3% रिझर्वेशनमध्ये परत समांतर एक रिझर्वेशन असतं, त्याला महिला आरक्षण म्हणतो, ते सुद्धा आपल्याला 30% एवढं आरक्षण पॅरलल मिळतं. म्हणजे 100 सीट असतील तर त्यातले 3 सीट हिली एरियासाठी असतील तर त्याच्यामध्ये एक सीट हे महिलासाठी मिळेल आणि राहिलेले दोन सीट आहेत ते मात्र जनरलसाठी राहील. त्यामध्ये सुद्धा जनरलमध्ये सुद्धा महिला होऊ शकतात. त्यामुळं कधी कधी हिली एरियाचा कट ऑफ हा हायर साईड नाही म्हणून आपण हिली एरियाचा उपयोग होत नाही असं खूप वेळा बोललं जातं, परंतु काही काळजी करण्याचे काम नाही. एकतर कोणतंही रिझर्वेशन जे असेल त्याचा एकतर फायदाच होतो, लॉस होतच नाही, नाहीतर काही फायदा होत नाही, परंतु लॉस तर 100% होत नाही. म्हणजे तुमचं रिझर्वेशनचं म्हणजे आता कधी कधी बघा महिलांचं आरक्षणाचं जो काही कट ऑफ असतो तो हायर साईड नसतो, म्हणजे जरा जास्त असतो. मग जनरलमध्ये महिला नाहीत का? आहे. त्यामुळं त्या मुलींचं, ज्या मुलींचं समजा कट ऑफ 590 असेल त्यांचा कट ऑफ, आणि समजा जर त्याच कॉलेजचा कट ऑफ हा जनरलचा 587 असेल तर हे 3 मार्कामध्ये असणाऱ्या जनरलमध्ये मुलीसुद्धा असतात, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळं कोणत्याही रिझर्वेशनमध्ये आपल्याला कट ऑफ पाहून असं कधी कधी मनामध्ये शंका येऊ शकते की आपल्याला लाभ होण्याऐवजी लॉस व्हायला लागलाय, तर असं होणार नाही. तुम्हाला 100% झाला तर फायदाच होतो, नाही झाला तर काहीच होत नाही, परंतु लॉस मात्र 100% होत नाही. पहिली गोष्ट, आपण या व्हिडिओमध्ये हिली एरिया डोंगरी विभागामध्ये एरियामध्ये असणारी जी काही लिस्ट आहे, डोंगरी विभागाची लिस्ट जी आहे ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर www.mahacet.org या वेबसाईटवरती जाऊन आपला विभाग हा डोंगरी विभागामध्ये येतो का हे तुम्ही पाहू शकता. आणि हिली एरियाचा जो आपला एरिया आहे तो एरियाची लिस्ट आपल्याला या वेबसाईटवरती आपल्याला मिळत आहे. त्याचबरोबर हे जे आरक्षण आहे ते गव्हर्नमेंटमध्ये 3% रिझर्वेशन आहे. ह्या 3%मध्ये नंतर 30% पॅरलल आपल्या महिलांसाठी आहे. याचा कट ऑफ थोडा कधी कमी कधी जास्त असा होऊ शकतो. याच्यामध्ये मात्र ज्या अटी आहेत ते महत्त्वाचं आहे, ते म्हणजे 10वी आणि 12वी हे यांचं वास्तव्य डोंगरी विभाग असणाऱ्या तालुक्यामध्ये तुमचं वास्तव्य असलं पाहिजे आणि 10वी किंवा 12वी तुमची डोंगरी विभागामध्ये झालेली असली पाहिजे, एवढं 100% पाहिजे. तुम्हाला ह्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत ते मी तुम्हाला सांगतो. Hilly area certificate of students म्हणजे विद्यार्थ्यांचे डोंगरी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं डोंगरी विभागामध्ये हिली एरियामध्ये वास्तव्य असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला पाहिजे. Parents domicile from hilly area, म्हणजे पालकांचे डोंगरी विभागामध्ये अधिवास असणं गरजेचं आहे. म्हणजे आता उदाहरण एखादा पालक आहे, समजा विद्यार्थी आहे, तर त्याचं अधिवास किंवा त्याचं जे हिली एरियामध्ये त्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. म्हणजे ज्या एरियामध्ये त्यांचं आहे त्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट त्याच्या पालकाचं असणं गरजेचं आहे. Any proof showing certificate SSC or HSC hilly area or taluka of parents domicile. विद्यार्थ्यांची 10वी आणि 12वी किंवा 12वी या दोन्हीपैकी एक यामध्ये पालकाचे अधिवास असलेल्या डोंगरी गावातून किंवा तालुक्यातून असल्याचा कोणताही पुरावा आपल्याकडे असला पाहिजे. बघा, नीट लक्षात घ्या मी काय म्हणतो ते. विद्यार्थी हा 10वी आणि 12वी किंवा दोन्हीपैकी एक कोणता तरी आपल्याला हिली एरियामधून झालेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर त्याचा जो पालक आहे तो हिली एरियाच्या तालुक्यामध्ये त्यांचा अधिवास किंवा डोमिसाईल असलं पाहिजे. हे नसेल तर आपल्याला याचा लाभ घेता येत नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यासाठी एक कोणताही पुरावा म्हणजे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पालकाचं जे असेल ना ते हिली एरियाच्या तालुक्यातील किंवा गावातील असणं गरजेचं आहे. एकंदरीत हिली एरियाच्या संदर्भातलं सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला सांगण्याचा आपण प्रयत्न केले. याच्या संदर्भात आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये, डीम्ड कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट कॉलेजच्या कोणत्याही याच्यामध्ये रिझर्वेशन हिली एरियाचं नसतं, डोंगरी विभागाचं रिझर्वेशन त्या ठिकाणी नसतं, त्यामुळे फक्त गव्हर्नमेंटमध्ये आहे, ते पण 3% असतं आणि यामधून आपलं सिलेक्शन होण्यासाठी मदत होऊ शकते. अशा सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी याचा लाभ व्हावा या उद्देशानं हा व्हिडिओ बनवला. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडलाय त्यांनी व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन डोर स्टेपपर्यंत येण्याचा प्रयत्न होईल. त्याचबरोबर ज्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे किंवा इतर प्रॉडक्टसुद्धा आपले घ्यायचे आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याशी संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.